आषाढ महिना चालू आहे आणि आषाढ महिन्यात आवर्जून केले जाणारे भोपळ्याच्या घारग्या कशा करायच्या आज हेच तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या पद्धतीने ह्या भोपळ्याच्या घारग्या केल्या तर अगदी 4 ते 5 दिवस आरामशीर टिकतात. प्रवासाला सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता, प्रवासासाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर इथे 3 पावशेरना मी हा भोपळा घेतलेला आहे. ह्याला काशी भोपळाही म्हटलं जातं. त्याचे ना मी असे 3 ते 4 तुकडे करून घेतलेले आहे आणि त्याची जी पाठीमागची साईड आहे ना ती आपण सुरीने इथं काढून घ्यायची आहे किंवा तुम्ही ना घरात वेळी असेल ना तर वेळीने सुद्धा काढू शकता. तर सगळी साल मी ह्याची काढून घेतलेली आहे आणि जी पुढची साईड असते ना त्याच्यावर ना ज्या बिया वगैरे असतात त्या बियाही आपल्याला इथं काढून घ्यायचा आहे. तो भोपळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला हा आधी ना थोडासा वापलून घ्यायचा आहे. तर कुकरमध्ये आपण हा वापलून घेणार आहे. सगळा भोपळा आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अर्धा ग्लासलाही कमी पाणी आपण घालून ना 3 ते 4 शिट्ट्या इथं काढून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 शिट्ट्या इथं झालेल्या आहेत. कुकर आपला पूर्ण थंड झालेला आहे. झाकण काढून घेऊया आणि एका मोठ्या टोपामध्ये ना आपला भोपळा हा काढून घ्यायचा आहे. आणि जो भोपळा आपल्याला सगळ्यांना गरम असतानाच मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे ना पटकन असा मॅश होतो. 3 ते 4 शिट्ट्यामध्ये मस्त आपला भोपळा इथं शिजलेला आहे. आता भोपळा पूर्ण मॅश करून झालेला आहे. तर 3 पावशेर इथं ना आपला भोपळा आहे, तर मी 3 पावशेर सुद्धा गुळाचा वापर करणार आहे. कारण का जितका भोपळा घेतला ना तितका गूळ घालायचा, म्हणजे ना घारगे आपल्या इथं मस्त होतात आणि ना ह्या घारग्या गोडसरच छान लागतात, अशा फिक्या चांगल्या लागत नाही. आणि ना भोपळा गरम असतानाच गूळ घातल्यामुळं काय होतं ना की पटकन गूळ ना ह्याच्यामध्ये वितळला जातो. त्यासाठी आपण एकदा बारीक ना गूळ इथं किसून घ्यायचा आहे किंवा तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता. तर सगळा गूळ बघा आपला वितळलेला आहे आणि गूळ घातल्यामुळं मस्त असा कलरसुद्धा आलेला आहे. तर त्यापूर्वी आपण ह्याच्यामध्ये ना आता 2 चमचे खसखस घालून घ्यायची आहे. खसखस घातल्यामुळं मस्त असा आपला इथं घारग्यानं दिसून येते. त्याचबरोबर गोडाचा पदार्थ असल्यामुळे चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. किंचित असं मीठ घालून घेऊया. 2 चमचे इथं मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि गूळ असल्यामुळं आपण ना ह्याच्यामध्ये जायफळाची पूड घालून घेणार आहे. अगदी किंचित अशी जायफळाची पूड आपण इथं घालून घेऊया. आता आधी ना 2 कप ना आपण इथं गव्हाचं पीठ वापरायचं आहे. सुरुवातीला 2 कपच वापरायचं आहे, नंतरून आपल्याला जसं पीठ लागेल तसं आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. तर आता त्याच्यात ना मी आधी 1.5 कप पुन्हा पीठ घालून घेतलेलं आहे. जसं लागेल तसं मी ह्यात पीठ ॲड करणार आहे. शेवटी पीठ मळून झाल्यावर मी तुम्हाला सांगेल की मला टोटल इथं किती पीठ लागलेलं आहे.
हातानेच हे आपल्याला मिश्रण इथं मळून घ्यायचं आहे. तर चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊया.
तर थोडंसं मिश्रण गरम आहे त्यामुळे आपण आधी चमच्यानेच ना मिक्स करून घेऊया आणि नंतरून आपण हा ना हाताने पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे.
तर इथं पीठ आपल्याला हे पातळच वाटणार आहे, तर आपल्याला आणखी इथं पीठ लागणार आहे. तर टोटल नंतर किती पीठ लागलं नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे.
मिश्रण इथं कोमट होऊन द्यायचं आहे, नाही तर ना मिश्रण गरम असलं की पिठाचा वापर इथं जास्त होणार आहे.
तर आता जे राहिलेलं अर्धा कप पीठ आहे ना ते सुद्धा मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे.
तर ना राहिलेला अर्धा कप ना मी पीठ ह्याच्यात घालून घेतलेलं आहे, कारण का मिश्रण मला हे पातळ वाटत आहे.
तर जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाचाच आपल्याला हा डो इथं मळून घ्यायचा आहे.
तर इथं आपल्याला मिश्रण जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाचं जसं पुरीला आपण मळतो ना सेम त्या पद्धतीने मळून घ्यायचं आहे.
तर आता ना मी तो पीठ टाकून ना पूर्ण डो इथं मळून घेते आणि तुम्हाला सांगते की मला इथं किती पीठ लागलेलं आहे.
तर इथं माझा ना डो मळून झालेला आहे बघा.
तर मस्त मी डो चांगला इथं मळून घेतलेला आहे बघा.
टोटल मला इथं 3 कप गव्हाचं पीठ लागलेलं आहे.
तर टोटल मला इथं 3 कप ना गव्हाचं पीठ लागलेलं आहे, कारण का आपल्या इथलं भोपळ्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्याला पीठही तिथं जास्त लागलेलं आहे.
शेवटी तुम्ही किती भोपळा घेताय त्याच्यानुसार तुम्हाला इथं पीठ लागणार आहे. आता ना गोळा आपला इथं चांगला मळून झालेला आहे.
तर अर्धा चमचा तेल घालून घेऊया आणि पुन्हा एकदा पीठ चांगलं मळून घेऊया.
तर आता मी ना इथं अर्धा चमचा तेल घातलेलं आहे. तेल टाकून पुन्हा एकदा आपण हा गोळा ना चांगला मळून घ्यायचा आहे.
तुम्ही इथं तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता.
तेलाच्या ऐवजी तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकता, पण मी इथं तेलच वापरलेलं आहे.
तेलच वापरलेलं आहे. तेल टाकून पुन्हा एकदा चांगला गोळा आपण इथं मळून घ्यायचा आहे.
तर तेल घालून चांगलं मी ना हा डो मळून घेतलेला आहे.
जास्त घट्टही नको, जास्त पातळही नको, मध्यम स्वरूपातच आपण हा गोळा इथं मळून घेतलेला आहे.
बघा एकदम मस्त जसं आपल्याला हवा आहे त्या पद्धतीचा डो इथं तयार झालेला आहे.
आता पीठ आपलं छान मळून झालेलं आहे.
तर आता आपल्याला हे पीठ ठेवायचं नाही, कारण गूळ असल्यामुळे भोपळ्याला हे पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपण ह्याच्या लगेच ना इथं घारगे करून घेणार आहे.
आपण याचे लगेच घारगे करायला घेणार आहे, कारण का भोपळा असल्यामुळं आणि आपण इथं गुळाचाही वापर केल्यामुळं ना या पिठाला लगेच पाणी सुटतं, त्याच्यामुळं आपल्याला लगेच हे ना इथं घारगे करून घेणार आहे.
तर लिंब आकाराचा ना एवढा मी इथं गोळा करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने 3 ते 4 ना गोळे मी इथं करून घेणार आहे.
तर 4-5 ना लिंबाच्या आकाराचे एवढे इथे मी गोळे करून घेणार आहे आणि लगेच आपण याचे घारगे इथं लाटायला घ्यायचे आहे.
त्याच्या आधी आपण हे घारगे करून घेणार आहे. तर ना पहिलं आता आपण इथं घारगे लाटून घेऊया.
पीठ चांगलं मळल्यामुळं ना आपल्याला इथं तेल किंवा पिठीची आवश्यकता नाही आहे, फक्त पीठ ना मळताना छान मळायचं आहे आणि ना जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही, मध्यम स्वरूपाची ना आपण जशी पुरी लाटतो ना सेम त्या पद्धतीने ना हे आपण इथं घारगे लाटून घ्यायचे आहे.
तर पीठ छान असं मळलं गेलेलं आहे, त्यामुळं ना तिथं आपल्याला तेल किंवा ना पिठीची आवश्यकता पडत नाही आहे. तर ना बघा अशा तऱ्हेने सगळे गोळे ना जे आपण करून घेतले त्याच्या इथं मी ना पुऱ्या करून घेणार आहे. जास्त जाडी नाही, जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाची नाही पुरी तुम्ही इथं लाटून घ्या.
तर 4-5 घारगे मी आधी लाटून घेणार आहे आणि मग आपण हे तळून घेणार आहोत.
सेम जसं आपण पुऱ्या करतो ना सेम त्या पद्धतीनेच आपण हे करून घेणार आहे.
तर सेम पद्धतीने सगळे घारगे आधी आपण इथं लाटून घ्यावा. एकदम इझिली लाटले जातात, जास्त ना जडसुद्धा जात नाही.
तर अशा तऱ्हेने आता ना सगळे आधी ना मी हे घारगे इथं लाटून घेत आहे.
छान असं आपलं इथं पीठ मळले गेलेलं आहे.
छान असं मस्त ना सगळे घारगे आता इथं आपले लाटून घेणार आहे.
आषाढ महिन्यात आवर्जून हे ना घारगे केले जातात, तर तुम्ही नक्कीच ना ही रेसिपी ट्राय करून पहा.
तर ना सगळे मी इथं घारगे लाटून घेतलेले आहेत.
खूप छान असे हे ना घारगे तयार होतात.
पाहू शकता कलरही खूप सुंदर असा आलेला आहे.
अचूक प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे.
तर साईडला ना मी कढई गरम करायला ठेवलेली आहे.
तर 4 ते 5 ना इथं घारगे मी लाटून घेतलेले आहेत.
तेल आपलं चांगलं गरम झालं, छोटीशी गोळी घालून घातलेली आहे.
साईडला मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई तेल चांगलं गरम झालं ना त्यासाठी ना थोडीशी गोळी इथं आपण टाकून बघितली, पटकन वर आलेली आहे आणि ना तेल छान तापलेलं आहे.
तर बघा लगेच वरती आलेली, म्हणजे तेल आपलं इथं चांगलं गरम झालेलं आहे. तर एक एक करून आपण हे सगळे घारगे आता इथं तळून घेणार आहे.
तर आता ना पहिले ना घारगा आपण सोडून घ्यायचा आहे.
तर पहिला घारगे आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहे. लो टू मीडियम गॅसवरच आपण हे तळून घ्यायचं आहे.
लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. गुळ असल्यामुळं ना लगेच छान असा कलर येतो आपल्या ह्या पुरीला.
बघा तेलात टाकल्या टाकल्या मस्त असे फुगलेले आहेत. आणि गुळाचा वापर केल्यामुळं कलरही खूप छान असा आलेला आहे.
बघा टम्म पुरीसारखे ना आपले हे घारगे इथं फुगलेले आहेत.
तर दोन्ही साईडने ना मस्त असं आपण हे तळून घ्यायचे आहेत आणि लगेच काढून घ्यायचे आहे.
जारीने हलकासा प्रेस करायचा आहे आणि ना हे घारगे आपल्याला तळून घ्यायचे आहेत.
तर तुम्ही टिश्यू पेपरवर किंवा चाळणीवर हे ना तेल नितळण्यासाठी ठेवू शकता.
तेल नितळून ना आपण ना टिश्यू पेपरवर ना हे काढून घ्यायचे आहे. म्हणजे एक्स्ट्राचं तेल असेल ना ते ना तेल पूर्ण निघून जाईल.
एक्स्ट्राचं जे तेल असेल ना ते ना चाळणीमधून नितळून जाईल. तर अशा तऱ्हेनेच ना आपण हे जे घारगे आहेत ना हे सगळे तळून घ्यायचे आहे.
तर अशाच तऱ्हेने आपण ना सगळे घारगे इथं तेलामध्ये तळून घ्यायचे आहे.
अशा तऱ्हेनेच आपण ना हे सगळे ना लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचे आहे.
बघा प्रत्येक घारगा तेलामध्ये टाकला ना की मस्त असा फुलत आहे.
तुम्ही पाहू शकता एकूण एक जे आपण घारगे तेलामध्ये सोडलेले आहेत ते मस्त असे टम्म फुगलेले आहेत.
थोडंसं जाऱ्याने हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, म्हणजे ना पुरी जे हे घारगे काही जे आपण ते तळतो ना ते ना तळायला ना फुगायला मस्त अशी मदत होते.
कलरही खूप सुंदर असा आलेला आहे. तर राहिलेले सगळे घारगे ना मी अशा तऱ्हेनेच इथं ना तळून घेणार आहे.
तर सुंदर असा कलरसुद्धा आलेला आहे. तर राहिलेले सगळे घारगे ना मी सेम पद्धतीने इथं तळून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे.
तर ह्या आषाढामध्ये ना नक्कीच तुम्ही ना माझ्या पद्धतीने हे घारगे ना करून पहा. खूप छान चवीचे असे होतात.
तर सगळे घारगे माझे इथे तळून झालेले आहे.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातात.
एकदम टम्म असे आपले घारगे इथे फुगलेले आहे.
इतके छान असे तयार होतात.
एकदम अचूक प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे कसे करायचे आहे.
प्रवासाला जर जाणार असेल ना तर 4 ते 5 दिवस आरामशीर हे घारगे टिकतात.
दिसायलाही खूप छान दिसत आहे.
बघा सुंदर असा कलर आपल्या ह्या घारगेला आलेला आहे.
कलरसुद्धा खूप सुंदर असा गुळामुळे आलेला आहे.
जी खसखस आपण टाकली होती ती खसखस मस्त अशी आपल्या ह्या घारग्यावर दिसत असेल.
आणि जे आपण खसखस टाकली होती ती मस्त अशी दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. तर एक तोडून दाखवते.
आणि तेल सुद्धा अजिबात राहत नाही.
तेल जरी ना मस्त असं अजिबात तेलसुद्धा इथं दिसत नाही.
एक घारगा मी इथे तोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत आतपर्यंत मस्त असा ना तळला गेलेला आहे.
बघा एकदम आतपर्यंत खुसखुशीत असे आपले हे पुरीसारखे झालेले आहे.
कलरही खूप छान आलेला आहे. तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही ना हे घारगे एकदा करून पहा आणि आजची थोडी जरी रेसिपी आवडली ना तर एक लाईक तुम्ही नक्कीच करा.
खायलाही तितकेच सुंदर लागतात. 4 ते 5 दिवस ना आरामशीर हे घारगे टिकतात. तर तुम्ही नक्कीच ना ही माझ्या पद्धतीने रेसिपी एकदा ट्राय करा.
अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा.
आषाढामध्ये ना करून पहा, खूप छान असे ना तयार होतात, सगळेजण आवडीने खातात.
भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर.
तर नक्की ट्राय करा.
तोपर्यंत बाय बाय.
भेटूया पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.